महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस शासकीय मालमत्तेची चोरी आणि बेकायदेशीर विक्री प्रकरण, उपविभागीय अभियंत्यांवर कठोर चौकशीची मागणी. दिग्रस येथील साबा विभागातील उपविभागीय अभियंता अनिल राठोड यांनी शासकीय मालमत्ता चोरून कर्मचाऱ्यांच्या संगनमताने बेकायदेशीर विक्री केल्याचा धक्कादायक व अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आल्याने जनतेत आणि सामाजिक संस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणाची निष्पक्ष व उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे सविस्तर तक्रार नोंदविण्यात आली आहे. दिनांक 27 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिट ते 3 वाजेच्या सुमारास शासकीय विश्रामगृहाच्या मागील बाजूस असलेले जुने कूलर्स, रिकाम्या टाक्या, डांबराचे डबे व इतर साहित्य कोणतीही शासकीय परवानगी न घेता गुप्तपणे बाहेर काढून विक्री करण्यात आल्याचे प्रत्यक्ष व्हिडिओ चित्रीकरण व छायाचित्रातून स्पष्टपणे दिसून आले आहे. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी पदाचा व अधिकाराचा उघडपणे गैरवापर करून शासनाची आर्थिक हानी व सार्वजनिक निधीची लूट केली असून हा प्रकार भ्रष्टाचाराच्या श्रेणीत मोडणार आहे. तसेच अशा प्रकारचे प्रकार यापूर्वी देखील झाले असल्याची दाट शंका व्यक्त करण्यात आली आहे. शासकीय मालमत्ता चोरून बेकायदेशीर विक्री, प्रत्यक्ष व्हिडिओ व पुरावे फोटो, कोणतीही अधिकृत परवानगी नसताना गुप्तपणे विक्री व्यवहार, शासनाला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका, पदाचा व अधिकाराचा उघड गैरवापर, अनेक वेळा असे प्रकार घडल्याची शक्यता, संबंधितांवर कठोर चौकशी व कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली. उपविभागीय अभियंता अनिल राठोड व सहभागी कर्मचाऱ्यांची तात्काळ चौकशी, कठोर गुन्हेगारी व विभागीय कारवाई, चोरी केलेल्या गेलेल्या शासकीय मालमत्तेची संपूर्ण किंमत शासनाकडे वसूल करणे, भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी विभागीय नियंत्रण कडक करणे ही तक्रार अधीक्षक अभियंता साबा यवतमाळ, साबा विभाग अभियंता कार्यालय पुसद, तहसीलदार तहसील कार्यालय दिग्रस यांच्याकडे दीपक गुलाब जाधव, जिल्हा अध्यक्ष अपंग जनता दल, सिद्धार्थ साहेबराव जमदाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य इसापूर व अयाज काझी, अध्यक्ष आधार बहुउद्देशीय संस्था लाख रायाजी यांनी प्रतिलिपीसह सादर करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज, अशोक जाधव, दिग्रस.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना दिनांक 1/12/2025 रोजी निवेदन देऊन मागणी केलेली आहे की उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम दिग्रस यांनी पदाचा गैरवापर करून आपल्या कर्मचाऱ्यामार्फत जो शासकीय मालमत्ता चोरी करून विना परवानगी बेकायदेशीर विक्री केल्यासंदर्भात त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्यतर्फे यवतमाळ जिल्हा कार्य अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा आयोजित केला आहे. तरी धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.